आज पहाटे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेल्या महिलांना लक्ष्य करत लूटमार करण्यात आली असून मेडिकल कॉलेजसमोर ही घटना घडल्याने महिलांमध्ये आणि नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जीवाच्या भीतीने महिलांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र एक महिला पळताना खाली पडली आणि लुटारूंनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये महिलांनी जीवाच्या भीतीने आरडाओरडा करत गेटवरून उडी मारली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून महिला वर्गात प्रचंड घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.